नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी veg biryani करते, तीही लेअरवाली. परफेक्ट होते, मसाला त्याचा परफेक्ट होतो आणि जशी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्या बिर्याणीमध्ये तशीच अगदी ग्रेव्ही होते, जशी चिकन मटनमध्ये असते अगदी त्याच चवीची झालेली आहे. आणि जसं चिकन मटन आपण खातो त्यावेळेला छान अशी चव, मस्त अरोमा असतो त्या बिर्याणीला, तशीच अगदी मी केलेली आहे. आणि ही बिर्याणी बनवायला अगदी सोपी आहे, खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा. तर इथे मी रेसिपीला सुरुवात करते. मी इथे बासमती बिर्याणीचा जो तांदूळ आहे ना तो घेतलेला आहे, 750 ग्रॅम घेतला आहे. जवळजवळ किलोच्या प्रमाणात 1 किलोची ही परफेक्ट veg biryani आपली होणार आहे. हा तांदूळ सुरुवातीलाच मी भिजायला घातला जेव्हा पूर्ण तयारी करायला घेतली सगळ्या भाज्यांची. तांदूळ चांगला भिजतो, बिर्याणी तितकी छान होते आणि शिजायलाही पटकन मदत होते. तर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत, वाटाणे, फ्लावर, बटाटा, गाजर आहे, फरसबी आहे. बटाटे इथे मी छोटे छोटे 5 कापून घेतलेत मोठ्या मोठ्या आकारामध्ये. इथे मी भाज्या आहे ना फक्त फ्लावर, बटाटा आणि वाटाणा हे समप्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे क्वांटिटीमध्ये, आणि बाकीचे सगळं जे 2 साहित्य आहे, 2 भाज्या आहेत ते थोडं थोडं घेतलेले आहेत. आता सर्वात आधी आपल्याला बटाटे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. 70 ते 80% बटाटे चांगले फ्राय करून घेणार आहे. तर इथे बघा छान बटाटे मी फ्राय करून घेतले. आता हे बटाटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण नंतर भाज्यामध्ये आपल्याला जास्त बटाटे शिजवायला मिळणार नाही आणि हे बटाटे मी मोठे कापले, त्याच्यामुळे आणखीच वेळ आपला ते भाज्यांमध्ये जाईल आणि भाज्यासुद्धा जास्त शिजल्या जातील. त्यामुळे इथेच आपल्याला 70 ते 80% बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण बटाटे तळून घेतले, तसंच थोडेसे ना आपण फ्लावरसुद्धा फ्राय करायचे आहे तेलामध्ये आणि फक्त 2 मिनिटे मी फ्राय करून घेणार आहे आणि मग लगेच तो काढून घ्यायचा सगळा फ्लावर. याने काय होईल, जेव्हा आपण भाजी मसाला बनवायला घेऊ बिर्याणीचा, म्हणजे मसाला म्हणजे जे सगळी ग्रेव्ही बनवायला घेऊ तो सगळा स्मॅश होणार नाही, त्याच्यामुळे थोडासा तळून घ्यायचा. तसं त्याच्यामध्ये ना मी गाजरसुद्धा थोडा तळून घेणार आहे, कारण गाजर मी थोडा मोठा मोठा कापलेला आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं 1 किलोची ती परफेक्ट बिर्याणी होईल, 1 ते 1.25 किलोची बिर्याणी होते. ही जी माझी कढई आहे ना याच्यामध्ये 1.25 ते 1.5 किलो बिर्याणी सहज होते. तर आता गाजरसुद्धा मी भाजून घेतला. आता आपल्याला कांदा फ्राय करायचा याच्यामध्ये आणि लाल तळलेला कांदा आपल्याला इथे तयार करायचा आहे. इथे मी 5 कांदे घेतलेत मोठे मोठे आणि छान बारीक कापून हाताने चुरून घेतलेला आहे सगळा कांदा. चुरून जर घातला ना तर पटकन फ्राय होतो.
इथे बघा 10 ते 15 मिनटं लागतात कमीत कमी. मस्त ब्राऊन करून घेतला कांदा. आता या झाऱ्यावर आहे ना सगळा कांदा काढून घ्यायचा. त्यातलं जे सगळं तेल आहे ना ते सगळं नितळून घ्यायचं, म्हणजे ते सगळा कांदा आहे ना मस्त कुरकुरीत होतो जर तेल व्यवस्थित काढून घेतलं तर. ते बघा तसं काढून घ्यायचं आहे. सगळा कांदा मी तळलेला बाजूला काढून घेतला. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 कांदा आहे जो उभा चिरलेला आहे. मी जवळजवळ 5 ते 6 कांदे आहे ना चिरून घेतले होते सुरुवातीलाच. आता हे बघा सगळी तयारी केल्यामुळे ना मला बिर्याणी जरा बनवायला सोपं पडलेलं आहे. आणि हा कांदा फक्त हलका लाल करून घ्यायचा आहे, सोनेरी रंगापर्यंत करायचा आहे. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. इथे 9-10 लसूण पाकळ्या, छोटं आलं घेतलेलं आहे आणि इथे 2 ते 3 चमचे आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. सगळा कच्चा वास आहे तो घालून घ्यायचा आहे आलं लसणाचा. आलं लसूण पेस्टसुद्धा छान परतून घेतली आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला ना तळलेला जो फ्लावर आहे तो घालून घ्यायचा आहे. सोबत मी फरसबीसुद्धा घातलेली आहे आणि तळलेला जो गाजर आपण तळून घेतला तो सुद्धा घालून घेते आणि तळलेले बटाटे हे सगळं छान घालून घेतले. आता इथे मी 5 टोमॅटो घेतलेले आहेत, छोटे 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 5 टोमॅटो घेतलेत आणि मोठे जरा कापून घेतलेले आहेत. आता हे सगळं छान परतून घ्यायचं. हे यातला जो टोमॅटो आहे ना तो नरम होत नाही तोपर्यंत परतवायचं. मी 2 ते 3 मिनिटं परतवलं आणि झाकण ठेवून असं 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेतली भाज्याला जरा चांगली. आणि मग याच्यामध्ये झाकण उघडून आपल्याला ना मीठ घालायचं. तसंच मी केलं इथे. इथे चवीपुरतं व्यवस्थित मीठ मी पूर्ण घालून घेतलेलं आहे, जसं ग्रेव्हीला लागणार आहे. मग याच्यामध्ये ना मटार ॲड करायचे. मटार आधी घालायचे नाही कारण ते खूप गाळ शिजतील, त्याच्यामुळे जरा थोडं नंतरच घालायचे. मटार घालूनसुद्धा एक 2 ते 3 मिनटं छान परतून घेतलं. आता याच्यामध्ये ना 1 चमचा ते 1 ते 2 चमचा हळद घातली आणि 2 ते 1.25 चमचा घरातला जो मालवणी मसाला आहे तो मी घातलेला आहे आणि छान परतून घेतलं. मधून चिरलेल्या 3 मिरच्या घातल्यात आणि हा माझ्याकडे चिकनचा जो बिर्याणी मसाला आहे तो घालते. 2 छोटे चमचे मी बिर्याणी मसाला घातला. 1.25 चमचा मी इथे जो किचन किंग मसाला आहे जो भाज्यांचा तो घातलेला आहे आणि छान परतून घेतलं बघा 2 मिनिटं. आता याच्यामध्ये जसं चिकन मटन बिर्याणीला जसं टेक्स्चर येतं, ग्रेव्ही होते, ती होण्यासाठी याच्यामध्ये मी ना काजूची पेस्ट घालणार आहे. जसं मी तांदूळ भिजवले होते त्याच वेळेला मी ना काजूसुद्धा भिजायला घातलेले आणि नंतर छान त्याची पेस्ट केलेली आहे. आणि पेस्टसुद्धा घातल्यानंतर छान परतून घेतलं. याच्यामध्ये 4 छोटे चमचे आपल्याला 4 म्हणजे 4 ते 5 चमचे आपल्याला याच्यामध्ये दही घालायचे. दही छान मी फेटून घेतलेलं, मिक्सरमध्ये थोडं फिरून घेतलं, छान फिरून घेतलेलं होतं म्हणून हे बघा चांगलं मिक्स करून घेतलं सगळं. आता याच्यामध्ये तळलेला कांदा घालायचा आहे. अर्ध्यापेक्षा जास्त कांदा याच्यावर घालून घ्यायचा. आपल्याला याचीच ग्रेव्ही करायची आहे. यानेच ग्रेव्ही आपली छान मस्त थिक होईल, जशी मटन चिकन बिर्याणीला होते. आणि काजूची पेस्ट घातली त्यामुळे सुद्धा मस्त टेक्स्चर येईल ग्रेव्हीला. आता हे चांगलं परतून घेतलं, झाकण ठेवूया. झाकण ठेवायचं, त्याच्यावर आहे ना थोडंसं अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून घ्यायचं. आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, कारण आपण एकच लेअर लावणार आहे, त्याच्यामुळे छान दम लागेल. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं, एक 3 ते 4 मिनिटं लागली आणि गॅस बारीक करून चांगलं पाणी गरम करून घेतला. त्याच्यामध्ये सगळं पाणी मी ॲड केलेलं आहे आणि सगळं पाणी ॲड केलं. आता असंच झाकण न ठेवताना आपल्याला थोडं जे पाणी घातलं सगळं आटवून घ्यायचं आहे. इथे 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर आहे ना थोडं पाणी यातलं सुकवलं आणि घट्ट अशी ग्रेव्ही इथे तयार झाली. हे बाजूला आपण ठेवून देऊया. इथे मी पातेलं बाजूच्या गॅसवर ठेवलेलं होतं, छान पाणी तापलेलं आहे. इकडच्या गॅसवर घेतलं आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी. याच्यामध्ये बघा दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, फक्त मी मोठी वेलचीच नाही घातली, बाकी सगळे खडे मसाले घातले, तेजपान घातलं आहे, शहाजिरं, जिरं घातलं आहे, लवंग, काळी मिरी असं सगळं घालून आता याच्यामध्ये फ्लेवर वाढवण्यासाठी आहे ना थोडीशी कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा घातला आहे. याच्यामध्ये आता भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी ना अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. आता इथे चवीपेक्षा जास्त मीठ घालायचं, कारण हे सगळं पाणी आपण येळून टाकणार आहे, बाजूला काढून टाकणार आहे, त्यामुळे मिठाचं भाताला व्यवस्थित चव आली पाहिजे. त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं तेल घालून झाकण ठेवून चांगली उकळ काढून घेतली आहे. आता झाकण उघडे बघा, व्यवस्थित उकळ आलेली आहे. आणि अशा उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ना सगळा भात आहे ना सोडायचा आहे. जो भिजवलेला तांदूळ आहे, भात म्हणजे मी तांदूळ, सगळा तांदूळ आहे ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि छान एक 3 ते 4 मिनटं उकळल्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवते बघा, अजून शिजलेला नाही आहे तरी तुम्हालासुद्धा मी एकदा दाखवते. हे बघा, भात आपल्याला इथे ना 80% शिजवून घ्यायचा आहे. हे बघा अर्धा कच्चा आहे अजून, आणखी थोडासा 3 ते 4 मिनटं मी शिजवणार आहे आणि मग काढून घेणार बाजूला. इथे आपला भात तयार आहे. पातेल्यामध्येच सगळा भात मी काढलेला नाही आहे, पाणीसुद्धा नाही काढलेलं आहे. आता लगेच लेअरिंग करायला घेऊया. या ग्रेव्हीवर आपल्याला आता कोथिंबीर आणि पुदिना सगळा मी घालून घेतला आहे. तळलेला कांदा इथे मी घालते. आता लगेच झाऱ्याने आपल्याला तांदूळ आहे ना सगळा भात, तांदूळ म्हणते सॉरी, भात सगळा आहे ना या भाज्यांवरती आपल्याला ना ग्रेव्हीवरती चांगला पसरवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी खडे मसाले नाही वापरले ग्रेव्हीमध्ये, कारण भातात वापरलेले आहे त्याच्यामुळे.
जशी व्हेजिटेबल ग्रेव्हीमध्ये बिर्याणीमध्ये आपल्याला गरज नसते जास्त गरम मसाल्याची, त्याच्यामुळे एवढे पुरेसे आहेत माझ्यासाठी तरी, मला तरी असे वाटते, मी अशीच करते बिर्याणी. आता याच्यावर आपल्याला तळलेला कांदा, तळलेली काजू, कोथिंबीर, पुदिना छान पसरून घ्यायचं. आणि मी सुरुवातीला तांदूळ भिजवताना केशर भिजायला घातलं होतं. हे केशर आहे ना छान पिवळं रंग देईल भाताला. हवं तर तुम्ही फूड कलर असेल तोही घालू शकता. इथे साजूक तूप घातलेलं आहे, जे माझ्याकडे साजूक तूप आहे, हे बघा संपलेलं आहे. आता काय करायचं आहे, सगळं छान आपली लेअरिंग झाले, सर्व झालेलं आहे. आता मी इथे तवा ठेवते, मोठा गॅस केला आहे. सुरुवातीचे 5 मिनटं मोठ्या गॅसवर आपल्याला या बिर्याणीला दम द्यायचा आहे आणि नंतर 5 मिनिटानंतर गॅस पूर्ण बंद करायचं. शेवटची 10 मिनिटं आपल्याला सगळे छान या भाताला दम देऊन घ्यायचं आहे बिर्याणीला. पूर्ण 10 ते 12 मिनटं झाली आहेत आणि छान असा मस्त सुगंध येतो या व्हेज दम बिर्याणीचा. तर इथे मी झाकण काढून दाखवलं आणि याच्यावर मी ना कळशी ठेवली होती, कारण वाफ बाहेर जाऊ नये त्यामुळे. हे बघा व्यवस्थित बिर्याणी आपली झालेली आहे. गॅस बंद केल्यानंतर बिर्याणी आहे ना 10 मिनिटं झाकून तशीच ठेवून द्यायची, मग नंतर उघडायची. छान त्याचा अरोमा त्यामध्ये मिक्स होतो आणि मस्त अशी बिर्याणी आणखी छान आतमध्ये वाफेमध्ये शिजते. तर हे बघा तुम्हाला मी इथे दाखवते बिर्याणीची ग्रेव्ही किती छान झालेली आहे. भात पण मोकळा सुटसुटीत झालेला आहे. बघा किती मस्त अशी ग्रेव्ही तुम्हाला इथे मी दाखवते. बघा जशी चिकन बिर्याणीला असते ग्रेव्ही तशीच दिसते आणि जशी आपण चिकन बिर्याणी करतो तशाच प्रकारची इथे दिसते. कोणाला कळणार पण नाही की ही व्हेजिटेबल बिर्याणी आहे, इतकी छान झालेली आहे. आणि यातली जी ग्रेव्ही परफेक्ट आहे, व्यवस्थित भाताला छान अशी झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण जर तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करा. अशी साधी सोपी बिर्याणी नक्की करून बघा, अतिशय चविष्ट होते. आणि असाच माझा रोजचा जो स्वयंपाक तुम्हाला जर पाहायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.